नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये कधी मिळणार, तारीख झाली याबद्दल जाहीर. पाहूयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसापासून राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना आशा होती की नमो शेतकरी हप्ता आणि PM किसानचा हप्ता कधी मिळणार याची आतुरता लागलेली होती. कारण खरे तर दोन्ही हप्ते जूनमध्येच नियमानुसार यायला पाहिजे होते. पण मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की राज्याची सर्वात महत्त्वाकांक्षी असलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सरकारचा निधी वाटप जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या हप्त्याची वाट पाहावी लागली आहे. तर PM किसानचा मागील 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 24 फेब्रुवारीला जमा झालेला होता. परंतु आजपर्यंतही शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 महिने पूर्ण होऊनही पैसे जमा झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे की हप्ता मिळणार की नाही. पण शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुढील 2 दिवसात म्हणजेच 11 जुलैला बिहार दौऱ्यावर जाणार असून त्यांची सभा मोतीहारी या ठिकाणी होणार आहेत. याच वेळी म्हणजेच 11 जुलैला DBTच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित केली जाणार असल्याची माहिती आज मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.